स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीने दिला जाणारा आदर्श सरपंच पुरस्कार पांगरा गावचे सरपंच तथा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष उत्तमराव ढोणे यांना मिळाला, तर देगावचे सरपंच रत्नाकर सूर्यवंशी यांनाही मिळाला. मिळाल्याबद्दल त्यांचा तालुका संपर्क कार्यालयात तालुका अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या हस्ते अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. तर चुडागावचे तरुण तडफदार विद्यमान उपसरपंच महाजी देसाई यांचाही वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासात केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी संपर्क प्रमुख बंटी कदम, नंदकुमार डाकोरे, हरिभाऊ कदम, सुभाषराव पिसाळ, गंगाराम मुंजे, बालाजी पिसाळ, गजानन पिसाळ, दाजीबा भोसले, प्रभाकर डाकोरे, संतोष बेटकर, कपिल कदम, जगन्नाथ रेनगडे, दरीत दुधमल, सुरवाडीचे सरपंच देवदास वाटोडे, श्री काळे एरंडेश्वर, निलेश आगलावे, सुदर्शन ढोणे, म- मोतीराम बोबडे, ग्रामविकास अधिकारी श्री राठोड सह आदींनी त्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले. तर सरपंच उत्तमराव ढोणे यांनी पुरस्कार मिळाल्याबद्दल व सत्कार केल्याबद्दल आभार व्यक्त करत केले. तर उपसरपंच महाजी देसाई यांनीही आमदार कार्यालयात वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती लावली होती.
या तालुक्याचे अध्यक्ष माननीय सुभाषरावजी देसाई, ज्येष्ठ आमचे सहकारी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे डायरेक्टर आदरणीय नंदुभाऊ डाकोरे, अ, आदरणीय आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ राहुल गावकर, हरिभाऊ मामा, आमचे प्रभारी अध्यक्ष बंटी पाटील रेनगडे आणि सर्व प्रमोदरावजी काळे, सर्वांची ओळख आहे. सर्व मित्रमंडळाचे कार्यकर्ते यांनी आम्हा सूर्यवंशी आणि माधवरावचा वाढदिवस या ठिकाणी आयोजित केला आणि आमच्या पाठीवर जो हात फिरवला, एक आदर्श पुरस्कार आम्हाला मिळाला. त्या आदर्श पुरस्कार हा गावकऱ्यांचा आम्ही समर्पित करतो, आई वडिलाला समर्पित करतो आणि गावाच्या विकासासाठी पुढील एक पाठीवरती थाप फिरवली राज्य सरकार पावशे आमच्या आली, त्याचा पुरेपूर फायदा घेऊन आदरणीय कार्यसम्राट यांचं फार मोठं योगदान, मित्रमंडळाचं तालुक्याचं फार मोठं योगदान या कामाला आहे. आणि विकास कधी संपत नसतो, विकास कोणाची वाट पाहत नसतो, पण विकास हा करावाच लागतो आणि विकास केल्यानंतर जनता काहीतरी पावती देते. असं आमचं कार्य चालत राहू. कारण पाहिलं आपण माणसाचा जीवनाचा शेवट कसा होतो. वाटलं का विमानतळामध्ये दोनशे बेचाळीस लोक बसले, अत्यंत त्यांच्या उत्साही, कोणी इंग्लंडमध्ये स्थायिक होतं, कोणी वाढदिवस करू लागलं.
पण ते वारले, पण त्याला पर्याय नाही. तसंच आपल्या जीवनाचं आपण करीत राहायचं, पण शेवट काय मिळेल ही आपल्याला अपेक्षा त्याची करायची नाही. शेवट चांगला केला तर ज्येष्ठ मंडळी शेवट चांगलाच होतो. तसं या गावाची गाव, ज्या गावात आपण जन्मलो, कुणी काही अपेक्षा नाही. ज्या गावात जन्म जन्मलो त्या गावाचा विकासच करायचा. पदावर राहतील किंवा उद्या उतरतील हे आपण जाहीरात सांगतो. आणि मी पुन्हा एकदा मित्रमंडळाचे, समाजकाचे, तालुका अध्यक्षाचे, पुन्हा एकदा सर्व मंडळाचे जे असं उपस्थित उपस्थित असले त्याले आणि प्रत्यक्ष त्यांनी ज्यांनी मला हे हे माझ्या शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे पुन्हा एकदा कार्यसम्राट रत्नाकर गुट्टे साहेबाचे, साखर पट्ट्यातील आमदार राजूभुवन नवघरे यांच्या मी सर्व सहकार्यानं अजून दोन पावलं पाडू काम करू तेवढी अपेक्षा करतो. आणि इथं मला बोलून माझा मान सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या नमस्कार करतो आणि थांबतो.
माननीय कार्यसम्राट आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका यांच्या संपर्क कार्यालय पूर्णा येथे सर्व मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी माझा जो वाढदिवस साजरा केलेला आहे, मला जो सन्मान दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो व आमदार साहेबाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.